ज्ञानदेव महाराजांचा अभंग. नित्यनेम नामी नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ. नित्यनेम नामी नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ. लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी. भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या, भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. हरी विन जन्म हरी विन जन्म तो नरकाची पैजाना. हरी विन जन्म हरी विन जन्म तो नरकाची पैजाना. यमाचा पाहुणा प्राणी होये, यमाचा पाहुणा प्राणी होये. ज्ञानदेव पुसे ज्ञानदेव पुसे निवृत्तीचे चाड. ज्ञानदेव पुसे ज्ञानदेव पुसे निवृत्तीचे चाड. गगनाऊनी वाढ नाम हाये, गगनाऊनी वाढ नाम हाये. नितनेम नामी नितनेम नामी तो प्राणी दुर्लभ. लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी नारायण हरी. भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या, भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. रामकृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय.